भाजीपाल्यांचे बाजारभाव, तेही तंतोतंत विकसित प्रगतशील शेतकऱ्यांचे अनुभव लाईव्ह प्लॉटमधून. पीक व्यवस्थापन, Hamari kheti hamari unnati. स्वागत आहे शेतकरी मित्रांनो तुमचं. आवक खूप वाढलेली दिसत आहे, तर आपण बघूया म्हणजे काय रेट चालत आहे. चला या. तर आलो आहे आपण 25 जुलै वार गुरुवार आहे मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटला आपण आहे. टोमॅटो रेट आपण चेक करणार आहे मित्रांनो. तर चला हळूहळू बघूया तर कसे कसे. आज सुरुवात करूया आपण डायरेक्ट चक्री टोमॅटो साहोपासून मित्रांनो. तर बघू शकता आपण एकदम जबरदस्त क्वालिटी आहे. पहिलाच तोड्याचा मित्रांनो माल आहे. दुगावचे शेतकरी होते आपले. तर बघू शकता की जबरदस्त चारच कॅरेट आणले होते मित्रांनो त्यांनी. 650 रुपयाने त्यांचा माल खाली झालेला आहे हा. इतर वाण पण त्यांचं होतं मित्रांनो अंडाकृतीमधील. सुरुवातीला त्यांना 1000पर्यंत रेट सांगितलं गेले होते, पण मित्रांनो मार्केट हे चालू नाही, आपल्याला माहीत पाहिजे मार्केट काय चालू आहे. तर शेवटी त्यांना जे मार्केट चालू आहे तेच रेट मिळाले. बघू शकता डायरेक्ट आपण गाड्यावर येऊन मग गाडी खाली केली. 651 रुपयाची पावती मित्रांनो व्यापाऱ्यांनी फाडली माझ्यासमोर. आणि बघू शकता इतर माली आहे. तर बघू शकता मित्रांनो हळूहळू साहोचा माल तुम्हाला दिसतो मागे ढिगारा की साहोचा माल वाढतो मित्रांनो हळू मार्केटला, आणि रेटही साहोला चांगले मिळत आहे इतर वाणाच्या कम्पेअरमध्ये. आपण हळूहळू अजून समोर बघणार आहोत रेट कसे कसे आहे, तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत राहा मित्रांनो. तर बघू शकता आपण आवक किती जबरदस्त वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही एकंदरीत. तर हे बघा हा माल बघू शकता आपण, थोडासा माल 401 रुपयाने गेला, कारण की साईज चांगली होती, पण थोडासा माल बघा थोडा क्वालिटी म्हणजे किडलेला माल. आणि हा बघा चांगली क्वालिटी 601 रुपयाने गेलेला आहे छानपैकी. अजून बघू शकतो आपण मित्रांनो हा माल जबरदस्त होता. तर हा 621 रुपयाने गेला मित्रांनो. हा जर आज सांगायला गेला टॉपचा रेट होता 621 रुपये अंडाकृतीला, बघू शकता आपण. आता अशा प्रकारे मित्रांनो आज रेट टॉपचा 621च गेला. हा पण तोच रेटने गेला 611 रुपये. बघू शकता आपण हळूहळू तुम्हाला दाखवतोच मित्रांनो मी, हे बघा. तर मित्रांनो अशा प्रकारे आज मार्केट होतं. साहो नेहमीप्रमाणे मित्रांनो 651 खाली झालं, म्हणजे हळूहळू 30 रुपये जर रेट साहो वाढत आहे मित्रांनो. म्हणजे इतर मार्केट काही असो तर साहोला 100% 100-150 रुपयांना रेट जास्त मिळणार आहे. चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करा, काही अडचण असेल तुम्हाला तर जरूर मला कमेंटमध्ये कळवा. हळूहळू मी तुमच्यासाठी व्हिडिओ आणणारच आहे, कारण की आता मार्केटला आवक वाढतच आहे. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू शेतकरी मित्रांनो.